नमस्कार, आज आपण बघणार आहोत म्युच्युअल फंड कसा फायदेशीर असतो. खूप जणांचा प्रश्न असतो की म्युच्युअल फंड फायदेशीर आहे का? तर नक्कीच. समजा मला डायरेक्ट इक्विटी घ्यायचं आहे आणि मला वेगवेगळे शेअर्स घ्यायचे. फॉर एक्झाम्पल, जर मी विचार केला तर मला एक रिलायन्सचा शेअर घ्यायचा तर माझ्याकडे ₹1500 लागणार आहे. मला HDFCचा शेअर घ्यायचा तर ₹2000 लागणार आहे. मग ह्या पद्धतीने जर एक शेअर पण घ्यायचा तर मला खूप मोठी इन्व्हेस्टमेंट करायची आहे. त्याच ऐवजी काय होतंय, मी जर म्युच्युअल फंडमध्ये ₹100 पण टाकले तर त्या 100 रुपयामध्ये म्युच्युअल फंड कंपनी किमान 40 ते 50 कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असते, ज्याचा परिणाम काय होतं, आपलं 100 रुपयामध्ये पण वेल डायव्हर्सिफिकेशन होतं. मग माझ्याकडे काय होतं, ₹100 मी गुंतवले, त्याच्यात मला एक भाग मिळतो रिलायन्सचा, एक भाग मिळतो SBIचा, एक भाग मिळतो ICICIचा, एक भाग मिळतो HDFCचा. अशा 40-50 कंपन्यांमध्ये माझी इन्व्हेस्टमेंट होती. यामुळे काय झाले, तुमची रिस्क पण कमी झाली, कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट पण झाली. तर थोडक्यात काय, तर म्युच्युअल फंड हे खूप चांगलं आहे, वेल मॅनेज असतं, प्रोफेशनल फंड मॅनेजर असतं, एक कंपनी असते चांगली का जी तुमचा पैसा व्यवस्थित वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूक करते. त्याच्यामुळे म्युच्युअल फंड हा पर्याय नक्की चांगला आहे आणि तो आपण वापरलाच पाहिजे. म्हणूनच म्हणतात Mutual Fund Sahi Hai. अशाच माहितीसाठी तुम्ही नक्की आम्हाला संपर्क साधू शकता.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.